ग्रामीण भागामध्ये सध्या थंडीची लाट ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तरी मांडवगण फराटामध्ये भीमा नदी जवळ असल्यामुळे सध्या या भागामध्ये सर्वत्र पाण्याचं क्षेत्र आहे, बागायत क्षेत्र असल्यामुळे या भागात थंडीला खूप प्रमाणात सुरुवात झालेली आहे आणि ह्या थंडीची शेकोटीचा आनंद घेत असताना मांडवगण फराटामध्ये काय नाव आहे बाळा, सांग ना तुझं.
प्रशांत ज्ञानेश्वर गायकवाड.
पशा काय काय
प्रशांत ज्ञानेश्वर गायकवाड.
हां, प्रशांत ज्ञानेश्वर गायकवाड पाटील. पाटील, थंडी कशी काय काय म्हणती थंडी? हां,
सांग ना. जोरात आहे म्हणा थंडी.
अरे सांग की.
जोरात आहे म्हणा.
आ, तू सांगायची. हां, कशी?
तू सांग ना, जोरात आहे म्हणा थंडी.
जोरात आहे थंडी.
जोरात आहे थंडी ना?
हा.
मग आता काय करताय तुम्ही?
आपटी पेटवली.
शेकोटी. शेकोटी.
हां,
शेकोटी केली.
शेकोटी शकता काय?
हम्म.
बर बर. हे पहा, मांडवगण फराटा येथे सध्या थंडी ही खूप जोरात सुरू आहे आणि थंडीसाठी शेकोट्या ठिकठिकाणी ह्या सुरू झालेल्या आहेत.